हॅलो स्टुडंट, आज चौथ्या दिवशी आपण शिकणार आहोत अ आ च्या मदतीने इंग्रजी वाचन. थोडासा विश्वास बसणार नाही, कारण झटपट इंग्रजी वाचन शिका अशीही आपली सिरीज आहे. आपण इंग्रजी वाचायला शिकणार आहोत आणि तेही मराठीच्या मदतीनं. अ आ इ म्हणजे तर मराठी आहे, पण स्टुडंट आज मी तुम्हाला मराठीच्याच मदतीनं संपूर्ण इंग्रजी वाचन शिकवणार आहे. आणि महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की हे इंग्रजी वाचन तुम्ही या पद्धतीनं परफेक्टली करू शकणार आहात. तुम्हाला कुठलेही वॉवेल साऊंड वगैरे या सगळ्यांची गरज बिलकुल पडणार नाही. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की मला हे वॉवेल साऊंड आणि हे त्याचे उच्चार, त्याचे सगळे वेगवेगळे रूल्स हे मला गोंधळ नको आहे, तर विश्वास ठेवा, तुम्ही या मेथडने सुद्धा खूप छान इंग्रजी तुम्ही शिकू शकणार आहात, इंग्रजीचं वाचन शिकू शकणार आहात आणि याची मदत तुम्हाला लिहायला आणि बोलायला पण होणारच आहे. चला तर मग काय आहे ही पद्धत तुम्हाला मी सांगते. अर्थात सगळ्यात शेवटी आपण क्विज पण आहेच, ती क्विज जरूर सोडवत राहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपल्याला दिलेल्या व्हिडिओतला भाग किती समजलेला आहे. आणि मी रिक्वेस्ट करेल सर्वांनाच की क्विज सर्वांनी सोडवा. ओके, चला तर बघूया काय आहे ही मेथड की जिथे तुम्ही अ आ च्या मदतीने इंग्रजी वाचायला शिकणार आहात. आणखी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण जरी पॉइंट हा असेल की अ आ च्या मदतीने आपण इंग्रजी वाचायला शिकणार आहे, तरी त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की याच्या मदतीने मी कसं शिकवणार आहे, त्याची प्रॅक्टिस आपण कशी करणार आहोत आणि केवळ आजचा व्हिडिओ पाहिल्यावरच तुम्हाला वाचता येणार आहे का, तर नाही. तर तेही मी तुम्हाला अधूनमधून सांगणार आहे की यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, जेणेकरून तुम्ही ह्या अ आ च्या मदतीनं छानपैकी इंग्रजी वाचायला शिकू शकणार आहात. चला तर मग पाहूया, सुरुवात करूया आजच्या आपल्या चौथ्या दिवसाला. तर पहा स्टुडंट, अ आ इ ही आपली बाराखडी असते. यामध्ये सध्या 14 खडी आलेली आहे, त्याच्यामध्ये 2 अक्षरं वाढवलेली आहेत. या सगळ्या बाराखडीच्या मदतीनं आपण हे इंग्रजी वाचन शिकणार आहोत. त्यातलं इंग्रजी मराठीमधलं पहिलं अक्षर असतं अ, बरोबर. ह्या अ साठी स्पेलिंग इंग्रजीमध्ये येतं ए. सर्वात पहिले तुम्ही काय करायचं आहे, तर हे जे अ आ इ ई आहे त्याचे प्रत्येकाचे मी असे इंग्रजीमध्ये कोणते अक्षर येतात त्यासाठी ते मी दिलेलं आहे. हे तुम्हाला छान पाठ करायचं आहे आणि आता याच्यानुसार वाचायचं कसं ते मी तुम्हाला सांगते. बघा स्टुडंट, लक्षात घ्या, आता इथे शब्द आहे ATTEND. Okay, so तुम्हाला छान समजावं यासाठी आपण सगळं कॅपिटल्स दिलेलं आहे. सो बघा, इथं ए ने सुरुवात आहे. सुरुवातीला आपण अ चा उच्चार शिकणार आहोत. आता हे टी चा उच्चार, एन चा उच्चार, डी चा उच्चार हे तर आपण याच्या अगोदरच्या भागांमध्ये पाहिलेले, तुम्हाला ते माहीतही असेल. ज्यांना ABCD पर्यंतचे उच्चार पाठ नाहीत तर त्यांनी आपले अगोदरचे व्हिडिओ जरूर पाहायचे आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक आहे. सो बघा, आता ह्या ए चा उच्चार काय करणार आहे मी, अ.
ओके, त्यानंतर आता इथे डबल टी दिसेल. ह्या डबल टी साठी मी एकच टी लिहिलेला तुम्हाला दिसेल, कारण डबल लेटर जरी आलं तरी एकच उच्चार लिहायचा असतो. मग दोन वेळेस टी लिहायचं नाही, एकदाच लिहिलंय. एंड, सो एंड, अटेंड, ई साठी आपण मात्रा घेतलेला आहे आणि ह्या डी साठी आपण ड घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं हे स्पेलिंग होईल अटेंड. आता तुम्ही म्हणाल बघा, फक्त ह्या अ च्या मदतीनं आपण ए जेव्हा जेव्हा आलेला आहे तेव्हा तेव्हा आपण वाचू शकतो. म्हणजे ह्या ए साठी काय वाचायचंय? अ वाचायचंय. आता इथे बघा, ह्या ए साठी तुम्ही काय वाचणार आहात? अ वाचणार आहात. सो अट्रॅक्ट, सो अट्रॅक्ट. इथं अ साठी काय वाचाल? अ. आता इथे एक महत्वाचा रूल पण तुम्हाला मी सांगते. ज्या ज्या वेळेस ए सुरुवातीला येतो तर त्यावेळेस त्याचा उच्चार अच असतो. तुम्हाला माहिती असेल की अ लेटर जे आहे त्याचे खूप वेगवेगळे उच्चार होत असतात, पण आपण अ नुसार पण शिकतो आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुरुवातीला जर अ आलेला असेल, म्हणजेच ए लेटर आलेला असेल, तर त्याचा उच्चार अ हा जास्तीत जास्त वेळेस होत असतो. सो बघा मग हा अगेन, अगेन, मग हा तसाच काय होईल? अ लाईव्ह, अलाइव्ह. इथं हे उच्चार मी काय करेल, आता दिसला ए की तुम्ही अ म्हणायचं आहे, ए दिसला की तुम्ही अ म्हणायचं आहे. सो याच पद्धतीने इथं ए ला काय म्हणाल? अ प लाईव्ह, अप्लाय. ओके, सो आता तुम्हाला हा शब्द वाचता येईल शेवटचा आहे ना, हा जो आहे तो तुम्ही बघा बरं वाचून आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा की हा शब्द कशा पद्धतीनं वाचायचा आहे. आता बघूया नेक्स्ट लेटर आ. ABCD जशा पद्धतीनं असते तशी मराठीत अ आई असते. मग अ च्या नंतर लेटर येतं आ, आ साठी सुद्धा ए हे लेटर येतं. मग आता केव्हा करायचा हा उच्चार तो पहा. जसं की बघा बी ए, मी सुरुवातीला काय सांगितलं, ए लेटर एकदम सुरुवातीला आलं तर अ वाचायचं आहे. पण आता हे लेटर ए सुरुवातीला नाही होत, नंतर आलेलं आहे. पहिले काहीतरी दुसरे अल्फाबेट आहेत, इथं बी आहे, इथं सी आहे, इथं पी आहे. 2 नंबरला, 3 नंबरला, 4 नंबरला जेव्हा ते आलेलं असेल तर त्यावेळेस स्पेशली एच्या नंतर आर असेल, एच्या नंतर यस असेल तर आपल्याला याचा उच्चार आ करायचा असतो. जसं की बघा आता बी ए, इथं आ वाचला, बी साठी घेतलं आपण ब, ए साठी घेतलं आ. ओके, सो आणि त्याच्यानंतर आर साठी र आणि क, के साठी क, अशा पद्धतीनं बार्क असा हा उच्चार होईल. म्हणजे ब अधिक आ बा, सो हा बा र क बार्क. क्लिअर? तशाच पद्धतीनं सी ए, मग सी ए काय होईल? का. क्लिअर? का र ड कार. नेक्स्ट होईल बघा पी ए पा, स ट पास्ट. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आ जेव्हा जेव्हा चा उच्चार आपण केव्हा करतो, तर ए आलेला आहे तेव्हा आपण आ, आ म्हणजेच काना देतो आपण. ओके, जसं बघा इथे आपण काना दिलेला आहे, बघा हे बी ला काना दिलेला आहे, ब अधिक आ काना. क्लिअर? तशाच पद्धतीने हा वाचाल मास. आणि हा बघा, काहींना असं वाटतं की छोट्या शब्दांचे उच्चार असे जमतात, असं काही नाही. कितीही मोठे मोठे शब्द घ्या, तुम्ही त्या शब्दांचे उच्चार या अ आईच्या मदतीनं सहज वाचू शकणार आहात. सांगा बरं मग याचा उच्चार काय असणार आहे? डेफिनेटली तुम्हाला तो वाचता येणार आहे. नाव नेक्स्ट स्लाइड बघूया. आता आच्या नंतर येतं लेटर ई. ई, ई चा अर्थ आहे आय. आणि लक्षात ठेवा स्टुडंट, ई केव्हा वापरायचं, तर ई साठी आपण वेलांटी घेत असतो. शब्दशः आपल्याला ई लिहायचं नाहीये, तर ई म्हणजे वेलांटी द्यायची आहे. कसं बघा, आता इथं बघा KING शब्द आहे, के साठी येईल क, हा आय आहे, आय साठी आपल्याला घ्यायचं आहे ई, त्यानंतर एन, एन चा उच्चार ंग अशा पद्धतीनं होईल, एन आणि जी चा उच्चार ंग या पद्धतीनं. आणि म्हणून क ई, क ई काय होईल किंग, आणि हा ंग म्हणजे किंग. क्लिअर? अशाच पद्धतीनं जी आय गी फ ट गिफ्ट. ओके, नेक्स्ट आहे बघा एफ आय फी. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल इथं की जीच्या पुढे आय आलेला असेल तर ई आपण, आय म्हणजे ई, ई म्हणजे वेलांटी. इथे पण पहा I, I म्हणजे ई, ई म्हणजे वेलांटी. बघा फ ला वेलांटी दिलेली आहे. आता इथे बघा से मी, मला वेलांटी द्यायची आहे, से मी. तसंच हा शब्द तुम्ही वाचू शकणारच आहात. हा शब्द काय आहे? Yes, pillow. Clear? So ही झाली आपली ई लेटर. आता सपोज दुसरा ई असेल, अ आ इ ई, मग हा दुसऱ्या ईचा उच्चार आपण केव्हा करणार आहोत? जर तुमच्या शब्दांच्या स्पेलिंगमध्ये डबल ई असेल, वाय असेल किंवा ई ए लेटर असतील तर अशा वेळेस तुम्हाला दीर्घ ई हा उच्चार करायचा आहे, म्हणजे ई असं लांब उच्चार करायचा असतो. तर पहा आता कशा पद्धतीनं, इथं पी साठी काय घेतलेलं आहे, सॉरी इथं लिहिण्यात पी आलेला आहे, सो इथं आपण प घ्यायला पाहिजे. सो प अधिक ई, बरोबर आहे. ह्या दोन ई साठी घेतला ई आणि ह्या प पी साठी घेतला प, म्हणून प अधिक ई पी. बघा दीर्घ पी आणि पुन्हा प, पी प. क्लिअर? तशाच पद्धतीने बघा आता ह्या एम साठी येणार आहे म आणि ही दीर्घ ई, दीर्घ ई, दोन्हीही ई साठी आपल्याला वेलांटी द्याव्या लागतात. ओके, हे लक्षात ठेवायचे, म्हणजे ई आलं की वेलांटी. क्लिअर?
आ आलं की काना द्यायचा असतो. हे थोडंसं पाठांतर करायचं आहे आणि केवळ एवढंच करून भागणार आहे का? नाही. मी तुम्हाला सांगितलं की व्हिडिओ स्किप करू नका, मी सांगणार आहे वेळोवेळी की तुम्ही काय करायचं आहे. सो हे जेव्हा शब्द तुम्ही कराल एवढ्यावरच थांबायचं नाही आहे, तर तुम्ही याच मेथडनी कोणतंही बुक घ्या, तुमच्याजवळ तुम्ही जे अभ्यासत असाल ते कोणतंही बुक घ्या आणि त्यातून याच मेथडने तुम्ही शब्द वाचून पहा. नो डाऊट सगळंच्या सगळं याच पद्धतीने येणार नाही आहे वाचता, बऱ्याचशा गोष्टी बाय प्रॅक्टिस जमणार आहेत तुम्हाला, पण याच्या मदतीनं तुम्ही नक्कीच 80 ते 85% वाचन करू शकतो आहे ना. कारण मी स्वतः जे काही शिकले ते कुठल्याही शॉर्ट आणि लॉंग वॉवेलच्या उच्चाराने शिकले नाही. इंग्रजी वाचन असेल किंवा इंग्रजीचा अभ्यास असेल तो आम्ही सगळ्यांनी अ आ ईच्या माध्यमानेच शिकलेलो आहोत, कारण आम्ही मराठी मीडियमचे आहोत. तसंच तुमच्यासारखे माझ्यासारखेच खूप जण मराठी मीडियमचे असतील. सो तुम्ही ह्या अ आ ईच्या मदतीनं सुद्धा खूप छानपणे इंग्रजी बोलू शकता आणि छानपैकी अभ्यास सुद्धा करू शकता. सो बघा आता याच पद्धतीनं मीट येईल, SEE, दुसरी वेलांटी सीम येईल. तशाच पद्धतीनं आता हा बघा CL. आणखी एक गोष्ट यामध्ये लक्षात ठेवायची की EA जरी आलेला असेल तरी ई उच्चार होतो. जसं बघा EA, so clean, clean. Okay, next बघा शेवटी जर Y आलेला असेल तरी पण ई म्हणजे वेलांटी द्यावी लागते. जसं की बॉडी. आता तुम्ही म्हणाल मॅडम ह्याच्यात तर ई नाहीच आहे, पण ई दिसत नाही, पण तो ईचा साऊंड येतो, उच्चार येतो इथे. त्यामुळे उच्चार जरी आलेला असेल तर त्यावेळेस आपल्याला ही वेलांटी द्यावी लागते, जरी शेवटी तुम्हाला ई किंवा डबल ई नाही दिसला तरीही. सो बघा इथं बॉडी, तसंच इथं वे री. क्लिअर? नेक्स्ट, त्यानंतर आपण बघूया अ आ ई मध्ये उ. उ यासाठी इंग्लिशमध्ये स्पेलिंग येतं you. Okay, so बघा कशा पद्धतीनं असेल, जसा इथं शब्द दिलेला आहे PULL. So P साठी आहे प, यू साठी घेतो आपण उ आणि एल साठी आता दोन एल आहेत पण एकदाच ल घ्यायचा आहे. सो प उ म्हणजे प ला उकार द्यायचा आहे. आता तुमच्या लक्षात येईल की यू म्हणजे उकार, हे तुम्ही लक्षात ठेवायचे, वाटल्यास लिहून काढा, इथे माझं लिहायचं राहिलेलं आहे. सो you म्हणजे उकार. सो म्हणून आपण प उ पु, प ला उकार दिलेला आहे, पुल. तसाच आता बी यू काय होईल मग, बी यू बु. जर पालक असतील पाहणारे आणि लहान मुलांना शिकवत असतील तर एवढं शिकवा अगोदर त्यांना, म्हणजे 5 खडी शिकवा त्यांना, आहे ना. A E I O U याच्यासाठी बी ए बॅ, ठीक आहे. त्यानंतर बी आय बी या पद्धतीनं शिकवा, बी ई बे, या मेथडनी जर त्यांना शिकवलं तर ते पटापट वाचतील. तर बी यू बु आणि एस एच साठी येतं श, बुश. तसंच हा शब्द येईल ऑफकोर्स फुल. सो नेक्स्ट बघणार आहोत आपण उ, उ, डबल ओ साठी काय येतं? उ. हा ऊ चा उच्चार केव्हा करायचा? आता उ म्हणजे दीर्घ उ. तर पहा, पूल शब्द आहे. सो प, पी साठी प घेतलेले, डबल ओ साठी आपण उ घेतलेले, दीर्घ उ दोन वेळेस आले म्हणलं, दोनदा दिसलं की समजू शकता तुम्ही की त्याला थोडंसं ओढा, त्याला खेचा, थोडं लांब उच्चार करा. पूल, ल, ओके, सो पूल. तसाच होईल लुक, नून. आता हा मोठा शब्द जरी असेल तरीही बघा याच पद्धतीनं आपण वाचतोय. त्याचबरोबर इथं आयचा उच्चारही तुम्हाला समजेल. आयचा उच्चार वेलांटी करायचा आहे. बघा, एफ, एफ साठी फ घेतलंय, डबल ओ आहे त्यासाठी उकार घ्यायचा आहे, एल साठी ल घेतलेला आहे, वेलांटी आय साठी आपण घेतली वेलांटी, फुली एल आय म्हणजे एल ला ल ला वेलांटी, फुली श. सो या पद्धतीनं कुठे काना घ्यायला पाहिजे, कुठे वेलांटी घ्यायला पाहिजे या गोष्टीनं जर वाचत गेलात तर तुम्हाला कसलेच उच्चार पाठ करायची गरज नाही. एचे एवढे उच्चार, ईचे एवढे उच्चार, काही गरज नाही. ए I O U चे 44 उच्चार आहेत, त्याचे सगळे वेगवेगळे रूल्स आहेत. एवढे भाराभार गोष्टी जर नको वाटत असतील तर ही शॉर्ट बट स्वीट मेथड आहे. सो बघा, याच पद्धतीने आणखी एक गोष्ट इथं लक्षात घ्यायची आहे की ओच्या नंतर बऱ्याच वेळेला you later येतो. ओके, सो ओच्या नंतर you later जर असेल तर ह्या ओचा फक्त उ नाही तर औ असा उच्चार होतो, औ. त्यासाठी मी हा शब्द घेतला होता. सो FOU, फाऊ, फा आणि उ, औ उच्चार होतो. पहा, इथं फक्त उ आहे, पण ओच्या नंतर जर यू आला तर नुसता ओ उ उच्चार नाही तर आऊ उच्चार होतो. सो म्हणून याचा उच्चार येतो फा उंड, फाउंड. क्लिअर? नेक्स्ट लेटर बघणार आहोत. स्टुडंट, एकदा जर ही मेथड तुम्हाला पक्की पाठ झाली, छान तुम्हाला जमायला लागलं तर एका सेकंदामध्ये एक शब्द तुम्ही वाचू शकता. एका सेकंदात एक शब्द दिसलं की तुम्हाला वाचता येतो. इतकं छान ही मेथड आहे. So just follow it, just practice for it. So आता बघा, लेटर ए, ए साठी काय येत असतं तर ई येत असतं. म्हणजेच बघा, एखाद्या शब्दात मात्रा असेल तर तुम्हाला स्पेलिंग लिहित असताना पण प्रश्न पडणार नाही की मी कोणतं लिहू. आता मात्रा दिसली की आपण ई लिहायचं, मात्रा दिसली की आपण ई लिहायचं, वेलांटी दिसली की आपण आय किंवा डबल ई घ्यायचं आहे. थोडासा विचार करून घ्यावा लागतं. मी त्यावरही व्हिडिओ बनवणारच आहे लवकरच. ऑलरेडीचे पण व्हिडिओ आहेत आपले की केव्हा आपण ई घ्यायला हवंय, केव्हा आपण आय घ्यायला हवंय, कारण दोन्ही उच्चारामध्ये ईच्या उच्चारासाठी आय पण येतो आणि डबल ई पण येतो. मग कोणतं घ्यावं तर हे या उच्चारावर अवलंबून असतं. सो बघा आता इथं, सो म, एम साठी म घेतलेला आहे, ई आहे, ई आहे म्हणजे आपण काय घ्यायचंय बघा, ए ई, ए साठी ए म्हणजे मात्रा, मात्रा आला की ई लेटर घ्यायचंय. ओके, सो म ए मे म्हणजे मला मात्रा द्यायचा आहे, मे न.
तशाच प्रकारे मोठा जरी शब्द असेल तर बघा ह्याचा उच्चार आहे A L E elephant, elephant. Okay, elephant. Clear. Next आहे बघा BE बे, म्हणजे ब वर मात्रा द्यायचा आहे. इथे तुम्हाला कदाचित मात्रा दिसणार नाही, परंतु हा ए आलेला आहे हे लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे बघा बेंच, बेंच. आणि हा शब्द वाचून पहा आता, ME मे. ओके, ई दिसला की मात्रा करायचा आहे, मला मात्रा मे. हा डी आहे, याच्यासाठी येईल द, आणि आय म्हटलं की वेलांटी द्या. सो मेडी, D, C, C I C. सीच्या पुढे जर EIY आलं तर उच्चार स करावा लागतो, क करायचा नसतो. So medicine. तसाच हा होईल मग BE बे ल ट, बेल्ट. नेक्स्ट पाहूया आपण काय होईल ते. सपोज आता लेटर ए, पण इथे थोडी गंमत आहे बघा. खरं तर आपण ए लेटरच्या नंतर आय असायला पाहिजे. काही न वाटेल कदाचित की मॅडमचं चुकलं, अ आईची बाराखडी, एच्या नंतर पुन्हा मॅडमने एच लिहिलं. पण लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये ए हा उच्चार नसतो, तर इंग्लिशमध्ये एच उच्चार असतो, एकच मात्राचा उच्चार. ओके, सो ह्या ए साठी येतं स्पेलिंग AI. मग आता बघा, आता इथं आलेला आहे एम, एम साठी म घेतलेला आहे, इथं पेअर दिसेल तुम्हाला. ओके, दोन एकत्र उच्चार आलेले आहेत, मग त्यावेळेस घ्यायचा ए. क्लिअर? सो या आधीच्या ह्याच्यामध्ये आपण काय पाहिलेलं होतं पहा, ह्या ए साठी आपण ई घेतलेला आहे. क्लिअर? म्हणजे ई दिसला की आपण एक मात्रा घेतलेली आहे. पण आता इथं जर तुम्ही पाहिलं तर ए आय हे दोन स्वर आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठं फक्त एक मात्रा ए लिहायचा आहे आणि कुठे हा मात्रा द्यायचा आहे. मात्रा सेमच आहे, परंतु या उच्चारानुसार आपल्याला त्याचा उच्चार तयार करावा लागतो ह्या स्पेलिंगनुसार. सो ए आय साठी एक मात्रा दिलेली आहे मेन. तुम्ही कदाचित दोन द्याल, पण लक्षात ठेवा दोन मात्रा द्यायच्या नसतात. तसंच मग इथं येईल पी साठी प, ए आय साठी मात्रा पे न, एकच मात्रा द्यायची आहे ए आय ह्या दोन्ही स्पेलिंगसाठी. सो फेल मोठा शब्द असेल तरी वाचू शकाल, सेलर. तसाच painful, painful. Clear? Next बघणार आहोत आपण ओ किंवा अ. आता ओ पण येतो आणि काही वेळेस या ओचा उच्चार अ सुद्धा येतो. कुठे कसा येतो ते दोन्ही सांगते तुम्हाला बरं का. सो नीट लक्षात घ्या की ओ साठी आपण काय वापरणार आहोत आणि अ पण केव्हा वापरणार आहोत. जसं की बघा आता इथे तुम्ही पाहिलं तर ह्या सी साठी आपण घेतलेला आहे क, या ओ साठी घेतलं ओ, एन साठी न आणि ई. लक्षात ठेवा, इथे तुम्हाला सगळ्यात शेवटी ई दिसेल, इथे पण सगळ्यात शेवटी ई दिसेल. जेव्हा जेव्हा लेटरमध्ये शेवटी ई असतो त्यावेळेस आपल्याला त्याच शब्दामध्ये जर अगोदर ओ आलेला असेल तर त्याचा उच्चार ओ करायचा असतो, त्याच्या नावासारखाच उच्चार करायचा, किंवा शेवटी ई असेल तेव्हा. आणि ह्या ईचा उच्चार करायचा नसतो, ई हा सायलेंट असतो. याला म्हणतात बघा O dash E rule, O dash E rule म्हणतात याला. सो आता रूल नाही जरी लक्षात ठेवलं तरी असं लक्षात ठेवा. तर मग याला काय वाचणार? कोन. मग तुम्ही म्हणाल मॅडम ओ केव्हा आणि अ केव्हा? शेवटी ई दिसलं तर ओ वाचायचा, सी ओ कोन, ई वाचायचं नाही. तसंच एन ओ नोट, ई वाचायचं नाही, नोटे म्हणायचं नाही. तुम्ही म्हणाल मॅडम ईचा तुम्ही तर मात्रा शिकवला, मग मी आता इथं नो झाल्यावर ट वर एक मात्रा देऊ का, नोटे लिहू का? तर नाही, ई शेवटचा नेहमी सायलेंट असतो. सो आता हा बघा, आता इथे तुम्हाला दिसेल इथे शेवटी ई नाहीये. सो इथे आपल्याला ओचा उच्चार करायचा आहे अ. सो म्हणून बी ओ बॉक्स, बॉक्स. सो म्हणून इथं ब वर मी चंद्र काढलेला दिसेल तुम्हाला, कारण इथं अ उच्चार आहे. तसाच इथं बघा LONG longest, longest. इथं लिहिताना थोडं मिस्टेक झालेली आहे पण समजू शकाल. त्यानंतर बघा काही काही वेळेस काय होतं, ह्या ओच्या सोबत कुठला तरी एखादा दुसरा स्वर पण येतो, जसा की ओ ए आलेला आहे. सो ओ ए जरी आलेला असेल तरी तेव्हा ओच उच्चार करायचा असतो, एचा करायचा नाही. सो याचाही उच्चार होतो सोप, सोप. क्लिअर? सो काही गोष्टी अशा आहेत आणि यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, ऑफकोर्स प्रॅक्टिस. दररोज 10 मिनिटं कोणतंही इंग्रजीचं पुस्तक घ्या आणि याच मेथडनी ते वाचायचा प्रयत्न करा. पण एवढं मात्र आवश्यक आहे की तुम्हाला डेली वाचावं लागणार आहे, डेली या मेथडने वाचावं लागेल आणि तेच तेच पान पुन्हा पुन्हा वाचू नका, दररोज काहीतरी नवीन वाचायचं आहे. नेक्स्ट आपण पाहणार आहोत बघा, आता 12 खडीमध्ये 14 खडी झालेली आहे ना, आता ओच्या नंतर ऍक्च्युली आव येतो, पण आव हा जो शब्द आहे त्याच्यावरून इंग्रजीचे स्पेलिंग असे बनत नाही. तर बघा हा एक नवीन 14 खडीमध्ये ऍड झालेला शब्द आहे मराठीमध्ये आणि तो आहे ॲ. तर याचे साऊंड खूप सोपे आहेत, तुम्ही ते लर्नही केलेले असतील. तर बघा कसा होतो एचा उच्चार ॲ. हा पण जास्त करून 3-4 लेटरमध्ये हा उच्चार जास्त होत असतो. दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जर ए आलेला असेल तर त्याचा उच्चार ॲ करत असतात. सो म्हणून मॅन, म ॲ न, मॅन. सॉरी इथं मॅट झालेला आहे, इथं न पाहिजे, मॅ न. नेक्स्ट आहे बघा इथं कॅ, सी ए कॅ न डल, कॅन्डल, कॅन्डल. तशाच प्रकारे B A N D band, C A T cat. Okay, so अतिशय सोपा प्रकार आहे, परंतु या बाराखडीच्या मदतीनं एका सेकंदात तुम्ही वाचायला नक्कीच शिकता. सो बघा अ, सो अ चा उच्चार पण कशा पद्धतीनं होतो बघा. ए लेटर जर दिसलं तर त्याचा अ उच्चार केव्हा करायचा, विशेषतः जर शेवटचे शब्द एल एल असतील, डबल एल आलेला असेल तर त्यावेळेस ह्या ए चा उच्चार अ असा होत असतो. सो बघा ब ल बी ए, आता इथे बा करायचं नाही, बी ए बा नाही वाचायचंय. ओके, बी ए बा. आ केव्हा वाचायला सांगितलं मी, ए चा उच्चार आ केव्हा करायचा, एच्या नंतर जर लेटर आर आलेलं असेल, एस आलेलं असेल तर आपण वाचत असतो तशा पद्धतीनं. पण आता इथे बी एच्या नंतर एल एल आहे, तर तुम्ही म्हणाल मॅडम उच्चाराचे नियम आले ना. सो काही काही नियम तर खूप कमी नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी नियम आहेत. सो तेवढे नियम तर आपण शिकत नाही आहोत. सो ब अ ब ल, तसाच एफ ए काय होईल मग इथं आता एल एल आहे शेवटी, म्हणून काय होईल ए चा उच्चार अ, म्हणून फ ल. नेक्स्ट आहे बघा इथे पण पहा एच्या नंतर एल एल आहे म्हणून फ लो, फॉलो. तसंच टी ए, एच्या नंतर एल एल आहे म्हणून एचा उच्चार अ, सो ट अ ल, tall, tall. Clear? Okay. So student तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडत असतील. क्विज पाहायची आहे हो की नाही, क्विज सोडवायची आहे. काही जण म्हणतायत क्विज कुठे आहे, याचा अर्थ तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतच नाही. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. एवढे सगळे व्हिडिओ बनवलेले असतात ते काही केवळ आमच्या मनोरंजनासाठी नसतात, तर ते तुम्ही वॉच करण्यासाठी असतात. ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी केअरफुली पाहणं खूप गरजेचं असतं. तर स्टुडंट तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक जरूरच केलेला असणार आहे, नसेल केलं तर लाईक जरूर करा. त्याचबरोबर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण या वाचनाच्या सिरीज सोबतच आपण इंग्रजीचं सगळं ग्रामर सुद्धा आपण इथे घेत असतो. सो तेही आपल्याला आणखीही घ्यायचं आहे. सो त्यासाठी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबून घ्या आणि लाईक करा, कारण ज्यांनी सगळ्यात जास्त लाईक केलेले आहेत आठवड्याभरात त्यांचं नाव मी अनाऊन्स करते आहे. कालही आपण केलं, आता या आठवड्यातलं नाव जे आहे ज्यांनी जास्त कमेंट केलेले आहेत आणि लाईक केलेलं आहे हे आपल्याला यूट्यूबवर आम्हाला आमच्या चॅनलवरच त्याचा माहिती येत आहे. पूर्वी ती नसायची, आता आम्ही त्यातून तुम्हाला सांगू शकणार आहोत की आठवड्याभरात कुणी जास्त कमेंट केलेल्या आहेत. सो स्टुडंट याचे उच्चार तुम्हाला सर्वांना मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे आणि आशा करते तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाकायला सुरुवात केली असेल. याचे आन्सर्स पाहूया आपण. सो हे आहेत त्याचे आन्सर. तुमचे आन्सर बघा करेक्ट आलेले आहेत का. आणि ऑफकोर्स व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for.